सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. राज्य शासनानं दोन महत्त्वाचे निर्णय काल घेतलेले आहेत आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं दोन अत्यंत महत्त्वाचे शासन आदेश सुद्धा निर्गमित झालेले आहेत, ज्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी त्यांच्या कुटुंबियांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. काय ते दोन महत्त्वाचे शासन निर्णय आहे, कोणत्या विभागासाठी आहे, कशा संदर्भातले आहेत, त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, आजच्या दिवसातला हा पहिला महत्त्वाचा जो शासन आदेश आहे तो फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासंदर्भात, फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शन संदर्भातला निर्गमित झालेला आहे, ज्यामध्ये आपण पाहतो आहे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत, जे सेवेत आहेत, जे सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यांच्या पगारासाठी, त्यांच्या पेन्शनसाठी अनुदान कमी पडू नये यासाठी पुनश्च एकदा अनुदानाची तरतूद आता करण्यासंदर्भातला किंवा ते अनुदान वितरित करण्यासंदर्भातला हा शासन आदेश काल निर्गमित झालेला आहे. या शासन आदेशानुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जेवढेही कर्मचारी असतील त्यांच्या वेतनासाठी फेब्रुवारी महिन्याच्या पगारासाठी पेन्शनसाठी अनुदान आता उपलब्ध करून दिलेलं आहे. भरपूर अनुदान आता देण्यात आलेलं आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचं वेतन वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच या आदेशामुळे मोकळा होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. आजच्या दिवसातला दुसरा महत्त्वाचा शासन आदेश आता आपण पाहणार आहोत. दुसरा महत्त्वाचा शासन आदेश जो आहे तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, ज्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर झालेली आहे, अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन योजना, मृत्यू उपदान, सेवानिवृत्ती उपदान किंवा रुग्णता निवृत्ती वेतन किंवा उपदान लागू करण्यासंदर्भातला हा संपूर्ण शासन आदेश आहे. यासाठी कर्मचाऱ्यांनी सात दिवसाचा संप दोन हजार तेवीस मध्ये केला होता आणि त्यानंतर एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी राज्य शासनानं निर्णय घेऊन कुटुंब निवृत्ती वेतन योजना एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना लागू करण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्याच म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन आदेशाच्या अनुषंगानं राज्य शासनानं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीचं हे शुद्धीपत्र काढलेलं आहे. यामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की आपली नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर झाली असेल, जरी आपण डी सी पी एस धारक नसाल किंवा एन पी एसमध्ये डी सी पी एसमधली आपली कपात जरी नसेल तरी अशा कर्मचाऱ्यांचा यापुढे मृत्यू झाल्यास अशा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन योजना, मृत्यू उपदान किंवा सेवानिवृत्त उपदान किंवा रुग्णता निवृत्ती वेतन लागू करण्यात यावा किंवा त्या लागू करण्यात केल्या जाईल या संदर्भातल्या सूचना या शासन परिपत्रकामध्ये, या शासन आदेशामध्ये देण्यात आलेल्या आहे. बऱ्याच असे काही कर्मचारी आहेत की ज्यांची D C P S N P एसची कपात नव्हती, त्यामुळे आपण या योजनेमध्ये बसत नाही किंवा या शासन आदेशाचा आपल्याला फायदा होणार नाही. त्यामुळे असे बरेच कर्मचारी आहेत की त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन योजना लागू झालेली नाही. परंतु या शासन आदेशानुसार, या शासन परिपत्रकानुसार आता एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेला कोणताही कर्मचारी असेल, जरी त्याला डी सी पी एस योजना किंवा एन पी एस योजनेमध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन नसेल, तरी अशा सर्व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना यापुढे आता कुटुंब निवृत्ती वेतन योजना, मृत्यू उपदान, उपदान, सेवानिवृत्त उपदान, रुग्णता निवृत्ती वेतन उपदान ह्या सर्व गोष्टीचा लाभ आता दिला जाणार आहे. असा हा महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशामुळे राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत येणारे जे लाखो कर्मचारी आहे त्यांना मोठा सामाजिक, आर्थिक आणि मानसिक दिलासा मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.